त्याच्यावर बरोबर पाय देतात, म्हणजे मोडल्या जात आहे आणि तेव्हा मग ते गायगोधन झाले असं म्हणून म्हटलं जाते. पाडवा सुरू म्हणजे झाला म्हणून असं म्हटलं जाते. बघा गाई, आता गाई आली आहे आपल्याकडे.
दिवस जाते पण करा. आता हे पोरं घेऊन जा म्हटलं लहान.
येऊ दे, समोर येऊ दे ना. हा, असं पायानी. गुड मॉर्निंग गाईज, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये, महाराष्ट्र येथील चंद्रपूर या शहरामधून. गाईज, आज आहे दिवाळी पाडवा, गाय गोधन.
गाईज,
तर आज नाही का कुठलीही गाय बैल जे असते हे काम करत नाही, कारण त्याच्या मागे रिझन आहे, आज गाय गोधन आहे म्हणून. शहरामध्ये गावामध्ये काय करतात की जे शेण असते त्याच्या एक बुरुज बनवल्या जाते, छान त्याच्यावर रांगोळी काढल्या जाते आणि गाय किंवा वासरूच्या पायाने ते मोडल्या जाते किंवा खुनल्या जाते असं म्हटलं जाते. तर आज त्यांचा दिवस आहे, तर म्हणून आता तुम्हाला दाखवतोच आमच्याकडे केलेलं आहे ते. तर ते गाय आल्यानंतर जेव्हा खुनते ते पण तुम्हाला मी दाखवून देईल. म्हणजे आज पाडव्याच्या दिवशी दिवाळी पाडवा पण म्हटल्या जाते आणि गाय गोधन पण म्हटल्या जाते. आजचा हा दिवस आहे आणि आमच्या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये हे गोष्टी दिवाळीनंतर हे होत असते.
आणि आज कोण येणार आहे?
कोण येणार आहे तू सांग ना.
येणार.
हा, मजा आहे मग तुझी तर.
आज येणार आहे रात्री.
रात्री येणार आहे, मग काय करशील तू? हा, खेळी येईन. अच्छा, तर गाईज हे असते शेणाचं बुरुज बनवल्या जाते, याला आम्ही खाली घेऊ. मग गाई आल्यानंतर लोक घेऊन येतात इथं, ज्यांच्याकडे गाई असते ते आल्यानंतर हे मग बुरुज नाही का असं याच्यावर बरोबर पाय देतात, म्हणजे मोडल्या जात आहे आणि तेव्हा मग ते गायगोधन झाले असं म्हणून म्हटलं जाते. पाडवा सुरू म्हणजे झाला म्हणून असं म्हटलं जाते. आणि हे सकाळच्याच टाइमवर होते, म्हणून आता आई बाकीच्या गोष्टी बनवत आहे, म्हणजे कणकीचे दिवे बनवत आहे, वड्या पात्या बनवते कदाचित, हे सगळं केलं जाते. तर तुम्हाला दाखवतोच मी काय काय बनवलं जाते. मी आता बघितलं नाही काय काय बनवलं आहे म्हणून, पण एवढं मला माहिती आहे की कणकीच्या दिवा बनवल्या जाते वगैरे म्हणून. तर ते आता आई प्रोसेस करून राहिलेली आहे आणि जसंच गाई येईल तर ते तुम्हाला मी दाखवूनच देईल. बघा गाई, आता गाई आली आहे आपल्याकडे भाऊ घेऊन, आता त्याची पूजा केली जाईल, मग ते बुरुज खुनल्या जाईल.
आणि घरापाशी पाच सात घर नाही, इकडे पाच सात घर बस झाला. कुठं फिरते?
हो ना, दिवस जाते फिरत बसायला.
दिवस दिवस जाते, पण करा. आता हे पुरा घेऊन जा म्हटलं लहान. नाही, ते अडवत नाही.
कशा
आता हे बघा, आता बुरुस कोणते. हा, येऊ दे, समोर येऊ दे ना. हा, असं पायानी असं झालं. चला
हे म्हणलं तर जा वाजव बाबाच्या मागं मागं तू.
झालं आता. आता तुम्ही बघितलंस कशाप्रमाणे बुरुस खुणल्या गेला, गाय आणली, गायीची पूजा झाली. पहिले आईने पूजा केली, बुरुसची पूजा केली, गायची पूजा केली, ज्यांनी गाय आणली त्याची पूजा केली आणि मग ते सगळं झाल्यानंतर बुरुस खुणला. हे होते गाय गोधनाच्या दिवशी, गाय गोधनच्या दिवशी आणि पाडव्याच्या दिवशी. तर आज ते होतं, ते झालं. बघितलं तुम्ही आमच्या महाराष्ट्रातली एक आणखी एक संस्कृती दिवाळीच्या दुसऱ्या दिवशीची. कशी वाटली तुम्हाला? जे महाराष्ट्रातले नाही आहे त्यांनी नक्की कमेंट करून सांगावे. उद्याला आहे भाऊबीज. तर आता माझ्या ताई तर दोन्ही ताई तर येईलच. आज एक मोठी ताई येणार, उद्या सकाळी छोटी ताई, नाही ती दुपारीच येईल छोटी ताई. तर मोठी ताई आता आलीच आहे जवळपास, तर तिचा फोन आला घ्यायला ये म्हणून, तर मी तिला आता घेऊन येतो. आताच घेऊन आलो आहे. बघा मोठी ताई आली आहे, दादू आला, रियान आला. आणि हे म्हणजे आता आम्हाला लेटेस्ट मध्ये माहीत पडलं आहे, म्हणजे ताई भाची भाचे वगैरे आले ना, ते यांना का म्हटलं जाते माहिती आहे का? दिवाळीची नाही का लुटेरी गँग म्हटलं जाते. आता एक गँग आली आहे, एक गँग उद्या येणार आहे. लुटेरी गँग आहे दिवाळीतली.
इकडे बघा, इकडे काय
हा मम्मी आहे ना तुझी? हो.
काय, इकडे बघा.
का?
इकडे बघा.
का?
त्याची चड्डी.
चड्डी, चड्डी पैलवान आहे हो.
चड्डी पाहिजे.
ए चड्डी पैलवान. दादू आपले कॉलेजचे असाइनमेंट <coughs> कंप्लीट करून आले. असाइनमेंटच आहे ना? कोणता सब्जेक्ट आहे? इंग्लिश. इंग्लिश पण राहते का? क्या बात आहे, फर्स्ट इयरलाच राहत असेल. आणि गाईज मग आला आहे आपला पुतण्या राजवीर. एकट्याने आलाय, आपल्या मम्मी पप्पा सोबत आले. पण आल्या आल्याच नाही का त्याचे बाबा गेले दवाखान्यात, म्हणजे त्याचा घसा, कान, नाक पूर्ण कामातून गेलेला आहे. नाही पोट्टे आल्याबरोबर नाही का चालू झाले फ्री फायरवर. तुम्हाला दिसत असेल माझे जितकेही भाचे पुतणे ते हे फ्री फायरच खेळते. आता उद्या आणखी एक येणार, त्याच्याकडे तर स्पेशल मोबाईल आहे त्याचा, तो तेच करत राहते. कोण?
चार्जिंग खतम झाली म्हणते.
हा.
आता नाही खेळत म्हणते.
ना, मग चार्जिंग लावते.
हारते मग म्हणते.
चार्जिंग मग खतम झाली म्हणतो, आता जातामध्ये चार्जिंग राहते.
है ना गाईज, आता बच्चा पार्टी जेवण करताय, फक्त एक सोडून. हा बच्चा पार्टी जेवण नाही करत आहे. हा, काऊन नाही जेवण करताय हा बच्चा पार्टी? बाकी सगळे जेवण जेवण करताय, हा बच्चा पार्टी जेवण नाही करत आहे. गाईज, आता घरी खूप जण आले ना, म्हणून आता घरचे टाटा कमी पडले आम्हाला, म्हणून आता डिस्पोजल मध्ये खाऊन राहिलो आम्ही. तेव्हा मंगे दादाही त्याच्यातच खात आहे, तो बिमार आहे सध्या, म्हणून त्याला त्याला वेगळं दिलं आहे, तिकडे साईडला बसलेला आहे. <laughs> बाबाही त्याच्यातच खात आहे. आणि इले का झालं का माहित नाही, हे वेगळी बसून आहे. थंडी लागत आहे का तुला? थंडी लागत आहे? <laughs> ते तिकडे बसून आहे. पण असं काहीच नाही आहे. हे आज थोडस यांना म्हणजे इच्छा झाली याच्यात जेवण करून, म्हणजे जेवण देण्याची, म्हणून हे दिले आहे. नाही तर आपल्या घरी ताटा आहे. हे जोकचा पार्ट होता. आता उरले आहे तर म्हणे याच्यात जेवण करून घ्या म्हणे. आत्ताच बाहेरून आलो आणि मला माहीत पडलं की इथं काहीतरी नाही का, म्हणजे आमच्या रूम मध्ये काहीतरी चालू आहे पोट्यांचे. तेव्हा हे सगळेजण मोबाईल पाहून राहिले पाहे, झोपले नाही आतापर्यंत. बापरे, किती वाजून राहिले, झोपले नाही पाहे पोरं. पाय कसे कसे करून बसून झोपून मोबाईल पाहून राहिले. बापरे, याच्यासाठी दिवाळीच्या सुट्ट्या भेटते का बे तुम्हाला? हा हा हा, हे तिघांमध्ये सगळ्यात शैतान हा आहे, दुसरा नंबर हा आहे, तिसरा नंबर हा आहे.
हे वाला नंबर जास्त शिक्षा, जास्त शिक्षण, जास्त गुणवत्ता.
हा हा, हो का ग, तू गुड बॉय आहे का ग? हा नाही, झोपायचे आहे.
झोपले काय?
तर हे चालू होतं गाईज बघा. आता आपण आपला हा ब्लॉग इथेच एंड करूया. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. ब्लॉग पसंत आला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच ठेवा. आता भेटूया तुमच्या सोबत नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा.
तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा.
जय महाराष्ट्र, बाय.
जय महाराष्ट्र.
यांचे पोरं त्या रूम मध्ये मोबाईल पाहून राहिले आणि हे नाही का इथं मोबाईल पाहून राहिले. पहा यांचे, म्हणजे त्यांच्या सगळ्या मदर्स इकडे मोबाईल पाहत आहे, हे पोट्टे तिकडे मोबाईल पाहून राहिले होते.